नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनेलवरती. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आज असणाऱ्या कोळे ते भव्य दिव्य ओपनच्या बैलगाडा शर्यतीच्या मैदानात बकासूर येणार का? तर मित्रांनो, बकासूर 100% येणार आहे. तर मित्रांनो, अखंड महाराष्ट्राला एकाच गोष्टीची आतुरता लागली आहे, ती म्हणजे आज बकासूरच्या गाडीवर कोण बसणार? तर मित्रांनो, मागील झालेल्या एका मैदानात विठ्ठल नाना, बकासूर आणि सर्जा हे त्रिकूट आपल्याला एकत्र येताना दिसले. अतिशय सुंदर अशी गाडी एकत्र आलेल्या फायनलला आपल्याला राहताना दिसली. तर मित्रांनो, मागील मैदानात आपल्याला बकासूरच्या गाडीवर विठ्ठल नाना बसलेली दिसली व गाडी फायनलसाठी दिसली. तर मित्रांनो, आज कोळे मैदानात बकासूरच्या गाडीवर कोण बसणार? तर मित्रांनो, आज यूट्यूबवर जे व्हिडिओ पडत आहेत ते म्हणजे बकासूरचा पैरा कोण, बकासूर येणार का? तर मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओखाली कमेंट एकच आहे की बकासूरच्या गाडीवर विठ्ठल नाना बसवा, बकासूरच्या गाडीवर विठ्ठल नाना बसणार का? गाडी 100% एक नंबर करणार. तर मित्रांनो, आज बकासूरच्या गाडीवर विठ्ठल नाना बसायची 100% गॅरंटी आहे. तर मित्रांनो, आज सर्जा देखील आपला त्या मैदानात येणार आहे व विठ्ठल नाना देखील त्या मैदानासाठी येतील. तर मित्रांनो, आज बकासूर आणि विठ्ठल नाना आपल्याला गाडीवर एकत्र दिसतीलच व बकासूर आज फायनलसाठी राहील व फायनलला एक नंबर करेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.